नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या बहुतांश भागात मोठं बाष्प निर्माण झालं असून पावसास अनुकूल स्थिती आहे. बंगालच्या उपसागराच्या मध्यावर एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं असून याचं आता वादळात रूपांतर होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात तयार होत असलेली स्थानिक पावसाची परिस्थिती ही देखील आपण बघणार आहोत. या उपग्रह चित्रामध्ये आपण बघतो, केरळ आणि कर्नाटकच्या किनारपट्टी भागात मोठं पावसाळी क्षेत्र अरबी समुद्रामध्ये तयार झालेलं आहे. दुसरं, बंगालच्या उपसागरात देखील कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे आणि त्यामुळे दक्षिण महाराष्ट्रामध्ये म्हणजे खास करून दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये सध्या पावसाळी वातावरण तयार होत आहे. बघतो की पुणे जिल्ह्यामध्ये मोठी ढगाळ परिस्थिती आहे. त्याचबरोबर जळगाव, धुळे जिल्ह्यामध्ये किंवा नाशिक जिल्ह्यातही थोडी ढगाळ परिस्थिती आहे. जवळपास रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर या विभागातही पावसास अनुकूल ढग आहेत. आपण या मॉडेलच्या ECMW व्हर्जनला अतिशय महत्त्व देतो. सध्या केरळच्या दरम्यान असलेल्या पावसाळी परिस्थितीमुळे पश्चिम महाराष्ट्रातील काही, दक्षिण कोकणातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाळी वातावरण राहील. मान्सूनला पूरक अशा प्रकारचं वातावरण बंगालच्या उपसागरात तयार झालं आहे. कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे. हे क्षेत्र सुरुवातीला तरी भारताच्या विरुद्ध दिशेने आणि पूर्व भारताकडे सरकण्याचा अंदाज आहे. दरम्यान एकूणच वातावरण विरुद्ध दिशेने जात असल्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी होईल, परंतु 26 तारखेला अरबी समुद्रामध्ये एक नवीन सिस्टम तयार होणार आहे. आपण बघतो 31 तारखेला पुन्हा एकदा केरळपासून अगदी गोव्यापर्यंत पावसास अनुकूल स्थिती निर्माण होणार आहे. त्यामुळे किनारपट्टी भागातून मान्सूनसाठी पूरक असं वातावरण आहे. परंतु आपण जर बघितलं तर बंगालच्या उपसागरातील स्थिती थोडी बदलण्याची शक्यता आहे. त्यामुळे मान्सून अपेक्षेप्रमाणे पुढे सरकेल असं वाटत नाही. साधारण पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण 2 जूनपासून पुन्हा तयार व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा पावसास पोषक वातावरण तयार होणार आहे. 3 तारखेपासूनच महाराष्ट्रातील बऱ्याच भागात मान्सूनपूर्व सरींचा जोर वाढेल.
आपण बघतो 4 तारखेला तर कोकणात अतिशय पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल. 5 जूनपर्यंत मान्सूनची प्रगती ही बऱ्यापैकी झालेली असेल. बंगालच्या उपसागरात मोठं पावसाळी क्षेत्र आहे. हे पावसाळी क्षेत्र किनारपट्टी भागात परिणाम करत आहे. आज जळगाव जिल्ह्यामध्ये 45 अंश, अकोल्यात 43 अंश तर नांदेडला 42 अंश सेल्सिअस तापमान राहील. इतरत्र बऱ्याच ठिकाणी 41 अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. परंतु एकूणच बंगालच्या उपसागरात तयार होत असलेला कमी दाब पुन्हा एकदा विरुद्ध दिशेने जात असल्यामुळे मान्सूनची पुढची प्रगती रखडण्याची शक्यता आहे. विशाखापट्टणम भुवनेश्वर मार्गे हे मध्य प्रदेश किंवा मध्य भारतावर येईल असं वाटत असताना पुन्हा एकदा हे पूर्व भारताकडे सरकण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे पुन्हा मान्सूनच्या पुढील प्रगतीत अडथळा निर्माण होऊ शकतो असा अंदाज आहे. पुढील आठवड्यामध्ये महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण तयार होणार नाही. केवळ कोकण किनारपट्टीच्या दक्षिणी भागात पावसाळी वातावरण राहणार आहे. आपण धावता अंदाज घेतला तर महाराष्ट्रातील पावसाळी परिस्थितीचा प्रभाव थोडा कमी होणार आहे. दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे भागात अधूनमधून थोडी पावसाळी परिस्थिती निर्माण होईल, परंतु फारसा पावसाचा प्रभाव राहणार नाही. महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी होत चालला आहे. वादळी परिस्थिती विरुद्ध दिशेने जात असल्यामुळे मान्सूनच्या प्रगतीत तेवढी गतिमानता राहणार नाही. ही वादळी परिस्थिती संपल्यानंतर पुन्हा एकदा अरबी समुद्रातून अनुकूल स्थिती पावसास तयार होणार आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा मान्सून पुढे सरकण्यास ही स्थिती मदत करेल. आपण बघतो 29, 30, 31च्या दरम्यान केरळमध्ये किनारपट्टी भागात केरळ ते जवळपास गोव्यापर्यंत पावसास अनुकूल स्थिती निर्माण होत जाणार आहे आणि त्यामुळे मान्सून पूरक अशा प्रकारचं वातावरण तयार होईल. किनारपट्टी भागात पाऊस वाढला तरी मान्सूनची सुरुवात दमदार होताना दिसत नाही. वातावरणात अजून बदल होईल, त्यामुळे आपण प्रत्येक बदलावर लक्ष देणार आहोत.